Good morning friends. तर स्पिटी टूरचा आज आमचा दुसरा दिवस. रात्री आम्ही आलो ते शिमलावरून सांगलाला आणि रात्री सांगलाला स्टे केला आणि आता सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आम्ही मस्तपैकी ते ब्रेकफास्ट करणार आहोत, इथून चेकआउट करणार आहोत आणि आमच्या पुढच्या जर्नीला स्टार्ट करणार आहोत. तर आज डे 2मध्ये आम्ही कुठल्या कुठल्या रूटने जाणार आहोत, कुठले कुठले प्लेसेस आम्हाला बघायला भेटणार आहे, तसेच काही फेमस स्पॉट असतील ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू. तर डे 2चा आजचा हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
हा आमचा सांगलाचा स्टे आणि इथून दिसणारा हा माउंटनचा भन्नाट व्ह्यू. आता आम्ही आमची सेकंड डेची जर्नी चालू केलेली आहे. आता आम्ही पहिल्यांदा जाणार आहोत ते रक्चम येथे, त्यानंतर चितकुल जे इंडियाचं शेवटचं विलेज आहे आणि तिथून 70 किलोमीटरवरती चायनाची बॉर्डर आहे. त्यानंतर आम्ही परत इथे सांगलाला येणार आहोत जिथे आमचा स्टे आहे आणि तिथून आम्ही पुढे जाणार आहोत ते कल्पाला. तर असं आमचा सेकंड डेची जर्नी असणार आहे. तर या दरम्यान जे काही स्पॉट बघायला मिळतील आणि जिथे जिथे आम्ही सुद्धा थांबू, फोटोज काढू, ते सगळे तुम्हाला मी दाखवणार आहे, त्याबद्दलची इन्फॉर्मेशन देणार आहे. तसेच मध्ये काही रेस्टॉरंट असतील, खाण्यापिण्याचे काही ऑप्शन असतील, तेही तुम्हाला मी या रूटच्या दरम्यान दाखवेन. तर चला माझ्याबरोबर या आजच्या सेकंड डेची जर्नीसुद्धा एन्जॉय करा.
तर आता आम्ही निघालो आहोत ते सांगलावरून चितकुल या ठिकाणी जायला. तर चितकुल हे भारतातील सगळ्यात शेवटचं गाव जे वसलं आहे भारत तिबेट सीमेवरती. तर इथे जाण्यासाठी हा जो रस्ता आहे तो अगदी वळणावळणाचा आहे, ज्याच्या दुतर्फा आपल्याला बर्फाच्छादित हिमालयन पर्वतरांगा दिसतात आणि एका बाजूला आहे खोलदरी. तर बास्पा नदीच्या तीरावरती हे गाव वसलेलं आहे आणि इकडचा जो रस्ता आहे जो आपल्याला चितकुल या गावापर्यंत घेऊन जातो तो अगदी खडकाळ आहे, मध्येच झाडं आहेत खूप सारी, त्याच्यानंतर ही दरी आणि दूरवर दिसणारे हे पर्वतरांगा खरंच खूपच सुंदर दृश्य आहे. अशा प्रकारे या प्रवासाचीच मजा करत आम्ही पोचलो ते चितकुल या गावामध्ये.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत भारताच्या सगळ्यात शेवटच्या गावामध्ये, ते म्हणजे चितकुल. तर इथून हा असा रस्ता जातो वरती, जिथे मंदिर आहे आणि पोस्ट ऑफिस सुद्धा वरती आहे. तर इथे इंडो तिबेटियन बॉर्डर आहे. या गावाच्या पुढे कुठलंही गाव नाही आहे. आणि ते घरं पण बघा लाकडाची आहेत. हे बघा, खूप छान आहे. आप इधर ही रहते हो? इसी गाव से हो? घरांचे विशिष्ट म्हणजे तेच आहे. हे बघा, हे सुद्धा घर तुम्ही बघू शकता, दगड आहेत आणि दगडांवरती असं लाकडाचं बांधलेलं आहे, त्याच्यावरती पत्र आहे. खूप मस्त वाटतंय. तर हे देवीचं मंदिर आहे. मंदिर बंद आहे, आतमध्ये प्रवेश नाही आहे. तर इथे अशा लाकडी बांधकामावर तर आहेच, पण याची जी नक्षी आहे ना खूपच भारी आहे. म्हणजे कलर आणि नक्षीकाम बघण्यासारखं आहे. इथे सुद्धा एकदम छोट्या छोट्या नक्षी आहेत. हे बघा, सही वाटतंय. इवन त्याच्या आतमध्ये सुद्धा इथे बघू शकता नक्षीकाम केलेलं आहे. आणि ह्याचं मला सगळ्यात जास्त आवडलं तर एकदम वरती तुम्ही बघू शकाल जे हँगिंगमध्ये लावलेले आहेत ते सुद्धा बारीक लाकडावरती केलेलं नक्षीकाम. कुठे आहे हे? आहे ना इंडियन पोस्ट, हे नाही आहे पण ते तसं नाही आहे.
हे चितकुलचं आहे ग, हे वेगळं आणि ते वेगळं आहे. जे तुम्ही बघता म्हणता ना, हे बघा, हे वेगळं.
ओके, हे चितकुलचा पोस्ट आहे. तर इथे हिंदुस्थानमधला आखरी धाबा आहे, भारताचा आखरी धाबा. आखरी धाब्याचा व्ह्यू किती मस्त आहे बघा. इथून पूर्ण नदी वाहते.
तर आता दुपारचे 1 वाजलेत आणि आम्ही चितकुलवरून निघालो. बराच वेळ तिथे स्पेंड केला आणि आता आम्ही चाललो आहे ते रक्चम येथे, जे येताना स्पॉट होता, पण आम्ही आधी विचार केला की चितकुल फिरून मग रिटर्न जाताना तिथे जरा थांबू आणि तो स्पॉट बघून घेऊ. चितकुलकडे जाणारा हा आहे आपला शेवटचा ब्रिज. तर आता एक 15 मिनिटाचे ड्राईव्ह करून आम्ही आलो होते रक्चम या गावी आणि इथे व्हॅली पण आहे, नदी वाहते. या नदीचं नाव आहे बसपा नदी. तर या बसपा रिव्हरच्या बाजूलाच हे गाव आहे. मस्तच आहे कारण चारी बाजूने इथे पण पूर्ण ग्लेशियर व्ह्यू आहे आणि मध्येच टेंट आहे आणि या बाजूला ही बसपा नदी. पाणी एकदम चिल्ड आहे, मस्त आहे. तर मित्रांनो, या सुंदर अशा नदी किनारी मी बसलेली आहे. खूप मस्त वाटतंय. म्हणजे पूर्ण हे बघा ग्रास आहे सगळीकडे आणि थंड अशी हवा सुटली आहे आणि असं ना वाटतं शांतपणे बसून राहावं. खूपच छान आहे. प्रवासाचा जो त्रास होतो ना, त्यानंतर आम्ही कुठल्याही स्पॉटला थांबलो ना तर असं वाटतं वर्थ आहे प्रवास करणं. ठीक आहे, ते रस्ते वळणावळणाचे आहेत, ज्याने त्रास होणं साहजिकच आहे, पण जेव्हा तुम्ही कुठल्याही अशा स्पॉटला थांबता ना तर असं वाटतं खरंच तो प्रवास केलेल्याचं ना वर्थ आहे खूप जास्त. बघा ना केवढा पाणी आहे. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी, मी तुम्हाला नाही सांग, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही सांगू शकत, प्रत्यक्ष डोळ्यांनी ना हे जे मी आता अनुभवते ना खूप छान आहे आणि हे अनुभवण्यासाठी तुम्हाला तर इथे यावंच लागेल.
तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या हॉटेलमध्येच जेवण केलं. संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आता आम्ही निघालो आहे ते कल्पाच्या दिशेने. तर अजून 2 तास लागणार आहेत, पण मध्ये बरेच स्पॉट आहेत. आता सुसाईड पॉइंट आणि बरेच असे पॉइंट्स आहेत जे आम्ही बघत बघत जाणार आहोत.
हा,
सांगला टू kalpa जाणारा रस्ता बघू शकता, एकदम खडी आहे आणि एवढा निमुळता रस्ता आहे.
ह्या सगळ्या बाईकचा प्रॉब्लेम बर्फाचा पण खाली आला. हिमालयन.
इथे बाहेर बघा फुल दरी आहे बघा.
ज्यांना आहे भीती त्यांनी करू नका स्पिती.
असं काय नाही.
<laughs> वा वा वा, टॅगलाईन.
हो, लॉक आहे.
हे बघा, इथून बघा दरी बघा, एकदम साईड आहे. आणि बघा, हा रस्ता आहे सांगला टू kalpa जाणारा आणि पूर्ण अशी खडी खडी आहे आणि अजिबात रस्ता बनलेला नाहीये. जर तुम्ही बाईकने स्पिती प्लॅन करत असाल तर याचा नक्कीच विचार करा. या गाडीमध्ये खूप सारे स्टिकर आहे आणि मेन महत्वाची गोष्ट म्हणजे ही गाडी हिमाचलची आहे, पण इथे महाराज आहेत.
फुल व्ह्यू नाही मिळत, पण सगळ्यात घाण ना ते फॉग येतात ना, येतो. ते सगळ्यात घाण.
बघू शकता महाराजांचं. कहाँ से लिया आपने ये? चंदीगड से. वा, तर आमचे ड्रायव्हर पण महाराजांचे बघतायत. खूप चांगलं आहे.
अशी ही डोंगरातून जाणारी वाट, अगदी वळणावळणाची, एका बाजूला भला मोठा डोंगर तर दुसऱ्या बाजूला दरी, आणि यातूनच हा रस्ता आपल्याला घेऊन जातो तो स्पिती व्हॅलीच्या पुढच्या डेस्टिनेशनकडे.
मस्त असा इकडून येतो.
ही करछमची व्हॅली.
अपनी ये गाड़ी मनाली टू दिल्ली अगर मैं लेके जाता हूँ आपकी गाड़ी, तो कितना भाड़ा होता है?
तर आता आम्ही खाली आलेलो सांगलावरून खाली, आणि आता इथून परत रोड वरती वरती चाललाय आणि आता परत तसेच रस्ते आहेत, वर वर घेऊन जाणार आहे आम्हाला.
15,000.
ती वाटायला लागली तिकडे तर एकदम जंगल जंगल वाटत.
तर आता आम्ही सिटीमध्ये आलो आहोत, KINNAUR.
तिथे काही मेनू प्लेस
इकडे हे शहर आहे थोडं सिटी सारखं, आणि जरा तो घाटाघाटाचा रस्ता आहे तो जरा कमी झालाय. डायरेक्ट पर्वतांच्या शिखरावरती पडलेली आहेत आणि हा दिसणारा व्ह्यू बघा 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 बघा. आणि आता आम्ही आलेलो आहोत KINNAUR. तर आता इथून फक्त 20 मिनिटांवरती kalpa आहे, तिथे आमचा स्टे आहे आजचा.
किन्नौर किन्नौर है।
अच्छा, ये KINNAUR है. और kalpa कितना दूर है अभी यहाँ से?
kalpa यहाँ से 10.
10 किलोमीटर. अच्छा, ठीक आहे. तर 10 किलोमीटरमध्ये kalpa आहे जिथे आम्ही स्टे करणार आहे. आणि सुसाईड पॉईंट आहे तो आम्ही उद्या बघणार आहे, कारण तिथे जाईपर्यंत पोहोचेपर्यंत लेट होईल, तर त्यामुळे आता आम्ही उद्या बघू सकाळीच लवकर उठून. आणि आता आम्ही थोडा मार्केटमध्ये इथे शॉपिंग करणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही उतरलोय तो किन्नूरमध्ये आणि हे सुद्धा फेमस आहे एका ट्रेकसाठी. आणि आता आम्ही ते छान छान शॉपिंग करणार आहोत. तर मस्त इथे मार्केट पण खूप छान आहे. आणि या साईडला तुम्ही इथे बघू शकता व्ह्यू, माझ्या मागे पूर्ण पर्वतरांगा आहे आणि बरोबर त्याच्यावरती ऊन पण पडलेलं आहे. तर हा व्ह्यू खरंच भन्नाट आहे. सगळे सगळे सगळेच व्ह्यू भन्नाट आहे.
तर किन्नौरमध्ये थोडी शॉपिंग करून आम्ही गेलो ते कल्पाला आणि आज रात्रीचा स्टे आम्ही कल्पाला केला. खूप छान ठिकाण आहेत हे दोन्ही, KINNAUR आणि kalpa. तर चला तर भेटूया माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या या स्पिती टूरच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आमचा प्रवास असणार आहे तो kalpa ते ताबोपर्यंतचा. या दरम्यान आम्ही भेट देणार आहोत ते सतलज आणि स्पिती नदीचा संगम, जिथे आहे प्रसिद्ध ख्वाबा ब्रिज, आणि तसेच इथे असणारे बरेच मॉनेस्ट्रीसुद्धा आपण बघणार आहोत. चला तर भेटूया माझ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.